आपला परिवार, करुणा सागर आणि विदर्भ गौरव प्रतिष्ठान नागपूर या तीन महत्त्वाच्या नागपूर शहरातील संस्थांच्या वतीने आज जो माझ्या सत्काराचा कार्यक्रम इथे आयोजित केला गेला, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमानजी दुर्योधनजी ढोणे, आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित झालेले आहेत आणि ज्यांचं भाषण आपल्या रोमारोमामध्ये अंगारे फुलवणारं असं होतं, असे प्राध्यापक डॉक्टर NB Dhoke. मी त्यांना परिवर्तनाची आणि वक्तृत्वाची, कारण मी त्यांना पहिल्यांदा ऐकलेलं आहे, त्यांना परिवर्तनाची आणि वक्तृत्वाची तोफ असं मी या क्षणी उल्लेख करतो. इतकं सुंदर भाषण त्यांनी दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये या विचारपीठावर उपस्थित झालेले आमचे सातत्याने मार्गदर्शक म्हणून राहिलेले आणि या राज्याचे नव्हे या देशाचे महत्त्वाचे मराठीतील आंबेडकरी कवी आणि ज्यांचा उल्लेख नामांतर आंदोलनाचा प्राण असा केला जातो असे इमो नारनवरे सर. आजच्या या कार्यक्रमाला अत्यंत महत्त्वाच्या पदावर MSCBमध्ये विराजित असलेले आमचे स्नेही हेमराजजी ढोके सर इथे उपस्थित झालेले होते. त्यांच्या आईची प्रकृती अचानक बिघडल्यामुळे त्यांना जावं लागलं. आजच्या या कार्यक्रमाला या विचारपीठावर उपस्थित असलेले घनश्यामजी मांगे सर, सागरजी भगत सर, आजच्या या कार्यक्रमामध्ये महत्त्वाची भूमिका संचालनाची पार पाडणारे आणि करुणासागर बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष आणि या महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचं गझलेमधलं जे नाव आहे आणि एकूणच कवितेच्या आणि साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांचं मोठं नाव आहे असे आमचे प्रिय मित्र hriday chakradhar. आजचा हा कार्यक्रम जो आहे अतिशय सुंदर कार्यक्रम, इथे छोटेखानी असा उल्लेख झाला. आजचा हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय सुंदर पद्धतीने ज्यांनी साकारलेला आहे असे आपला परिवाराचे तायडे सर, फकीरचंद्र तायडे सर, सुखदेवरावजी मनोहर सर आणि सगळे पदाधिकारी आणि या विचारपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, तसेच या सभागृहामध्ये माझ्या सत्काराला आलेले आणि माझ्या सत्काराच्यापेक्षा माझ्या सत्काराच्या निमित्ताने जे काही विचार इथे प्रगट होणार होते आणि जे झालेले आहे ते खास ऐकण्यासाठी इथे जमलेल्या सर्व माझ्या आप्तस्वकीयांनो, माझे नातेवाईक सगळे इथे बसलेले आहे. हा जो माझा इथे जो सत्कार घेतलेला आहे, मी मगाशी उल्लेख झाला, मी संपादक झालो सर, आणि संपादक झाल्यानंतर अजूनही जवळपास दुसरा महिना आता सुरू झालेला आहे. या 2 महिन्यामध्ये माझे असंख्य असे सत्कार या नागपूर शहरामध्ये होते आहे. आणि मी एक वेळ असं ठरवलेली होती की आता सत्कार बस झाले, पुरे झाले. परंतु आपल्या नातेवाईकांनी, आपल्या घरातल्या माणसांनी केलेला जो सत्कार आहे, हा सत्कार खरं तर मला मी म्हणजे एखाद्या मुलानी एखादी चांगली उल्लेखनीय कामगिरी केली आणि तो घरी आल्यानंतर बाबांनी त्याला कवटाळून मिठीमध्ये धरावं, आईनी पटापटा मुके घ्यावे, भावाने किंवा बहिणींनी एकदम बिलगून यावं, असा हा सत्काराचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे हा जो सत्कार आपला परिवार, करुणासागर आणि विदर्भ गौरवच्या प्रतिष्ठानाच्या वतीने घेतलेला आहे, हा माझ्या नातेवाईकांनी घेतलेला, हा माझ्या आप्तस्वकीयांनी घेतलेला, हा माझ्या रक्ताच्या नात्यातील, दोन्ही अर्थाने रक्ताच्या नात्यातील, म्हणजे जैविक अर्थाने रक्ताच्या नात्यातील आणि बाबासाहेबांची नाळ असलेल्या, बुद्धाची नाळ असलेल्या रक्ताच्या या नात्यातील, वैचारिक रक्ताच्या नात्यातील माणसांनी घेतलेला सत्कार आहे. आणि खरोखर हा सत्कार अतिशय माझ्या मनाच्या, माझ्या हृदयामध्ये एकदम ज्याला महत्त्वाचं स्थान ज्याला मिळालेलं आहे असा हा माझा सत्कार आहे. मी प्रारंभीच माझा हा जो सत्कार समारंभ इथे घेतलेला आहे त्याबद्दल सर्व मान्यवरांचे, विशेषतः आपला परिवार असेल यांच्यातले सगळी मान्यवर मंडळी इथे आहेत. धनसुखरावजी इंगळे आहेत, गोपाळरावजी इंगळे आहेत, भानुदासजी गवळी आहे, त्यानंतर सुबुद्धीरावजी मनोहरे त्यांचा उल्लेख मी केला मगाशी, विदर्भ गौरव प्रतिष्ठानचे निलेशजी खांडेकर इथे येऊन गेलेले आहे. त्यानंतर भरपूर नाव, भीमरावजी गणवीर आहे, साहेबरावजी ढोणे आहे, वैशाली धनविजय आहे आणि ॲडव्होकेट मधुकरजी गडकरी, दीपक नागदेवीजी, सुभाषजी उके, विलास डुले, सुरेश गोंदाडे, श्यामसुंदर बागडे, सुरेशरावजी काळबांडे, विठ्ठलरावजी काळबांडे इथे आवर्जून उपस्थित झालेले आमचे मित्र आणि या नागपूर शहरामध्ये महत्त्वाचं नाव असलेले युवा कार्यकर्ते, विशेषतः हिंगणा गोधनी भागामध्ये ज्यांचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे, असे संजयजी भेलकर इथे आलेले आहे. त्यानंतर या कार्यक्रमाचं आणखी एक वैशिष्ट्य की मी जेव्हा नवराष्ट्रमध्ये माझ्या पत्रकारितेची सुरुवात केली आणि त्यावेळेस मी जल्लोष नावाची पुरवणी काढायचो. साधारणतः या गोष्टीला जवळपास 22 वर्ष झालेले आहे आणि 22 वर्षानंतर म्हणजे जल्लोष पुरवणीमध्ये मी ज्यांची कविता त्या काळामध्ये घेतलेली होती, असे आमचे त्यावेळेस ज्यांनी मला आत्ता येऊन आठवण दिली की त्यावेळेस तुम्ही माझी कविता घेतली होती आणि इतक्या वर्षानंतर ज्यांची भेट गेली आणि अतिशय सुंदर मानपत्राचं वाचन, म्हणजे अगदी ओघवत्या भाषेमध्ये, प्रत्येक म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच, कारण त्यांच्यावर वेळेवर जबाबदारी आली आणि तरीही त्यांनी प्रत्येक शब्दावर एक वेगळा पॉज घेत वेगळा आवाजाची जी काही चढ उतार जो असतो अतिशय समर्पक पद्धतीने ज्यांनी वाचन केलं असे प्राध्यापक सत्यजित सूर्यवंशी आमच्या सकाळमध्येच वानाडोंगरी आणि हिंगणा तालुक्यातले पत्रकारिता अतिशय सुंदर पद्धतीने करणारे आमचे ज्येष्ठ बंधू मार्गदर्शक विनायकरावजी इंगळे, तिथे सगळी नातेवाईक शालिकजी जिल्हेकर इथे आहे, ज्यांनी माझा सत्कार केला पुष्पगुच्छ देऊन. हेमलता ताई आहेत. त्यानंतर अंकुश बुरंगे आमचे मित्र, आमचे इंजिनिअरिंगचे मित्र इथे येऊन गेलेले आहेत, ते सुद्धा होते. आणि आज या सभागृहामध्ये माझे काका रामेश्वरजी काळबांडे इथे आलेले आहे. मागे एका सत्काराला ते मुकले होते, ते त्यांना येता आलं नाही, परंतु ते आज आवर्जून मला माहीत आहे की ते मगांपासून चेहरा लपून बसलेले होते. आणि माझ्या जडणघडणीमध्ये माझे काका जे आहेत रामेश्वरजी काळबांडे यांचा महत्त्वाचा रोल आहे. आज ते इथे उपस्थित आहे. माझा सत्कार झालेला आहे, नात्यातल्या मंडळींचा सत्कार आहे, त्याच्यामुळं मी आज माझा जो काही सत्कार झालेला आहे हा सत्कार पूर्ण मी रामेश्वरजी काळबांडे आमचे काका यांना समर्पित करतो आहे. त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि आजच्या या कार्यक्रमाचे जे प्रमुख आयोजक आहेत, मी तायडे साहेबांना विनंती करतो की आमचे काका रामेश्वरजी काळबांडे त्यांनी समोर येऊन त्यांचं एक पुष्पगुच्छ देऊन आणि शाल देऊन त्यांचं स्वागत करावं. हा पुरस्कार मी त्यांना समर्पित करतो आहे. माझं मूळ गाव तसं मगाशी उल्लेख झाला तसं नायगाव हे गाव आहे, परंतु आईची आणि बाबाची नोकरी सावरगावला असल्यामुळे माझं सगळं जीवन सावरगावला गेलं आहे. परंतु जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागायच्या किंवा इतरही काही महत्त्वाचे दिवस सुट्ट्यांचे असायचे, एकदा जोरदार टाळ्या वाजवून द्या. तर सगळं माझं बालपण जे आहे हे नायगावला गेलं आणि आम्ही आमचे काका रामेश्वरजी काळबांडे आणि आमचे सगळे नातेवाईक जे आहे यांच्या या सहवासामध्ये मी वावरलो. आणि बाबासाहेबांकडे खऱ्या अर्थाने मला नेण्याचं जे काम केलेलं असेल, आणखी बरीचशी मंडळी माझ्या जीवनामध्ये आहे, परंतु आज मी ज्यांना पुरस्कार समर्पित केलेला आहे रामेश्वरजी काळबांडे यांनी खऱ्या अर्थाने बाबासाहेब एका नायगावसारख्या छोट्याशा गावामधून आम्ही लहान असताना म्हणजे आपल्या पाठ्यक्रमामध्ये कुठेही बाबासाहेबांचे विचार असतील किंवा बाबासाहेबांनी जे काही दिलेले आहे बुद्धाचे विचार असतील हे आपल्या पाठ्यक्रमामध्ये समावेश नसताना मग बाबासाहेब आपल्याला कसे भेटले हे आपल्या घरातून भेटलेले आहे. आणि बालपणी रामेश्वरजी काळबांडे यांचे माझ्यावर जे काही संस्कार झालेले आहेत त्या संस्काराच्या माध्यमातूनच आम्ही या बाबासाहेबांच्या विचाराकडे अतिशय तीव्रतेने वळलेलो आहे. मी.